मुंबई, पालघर आणि गुजरात भागातील वाहतुकीसाठी महत्त्वाचा मानला जाणाऱ्या घोडबंदर मार्गावरील गायमुख घाट रस्त्याच्या ठाणे मीरा रोड मार्गिकेच्या दुरुस्तीचं काम महिनाभरापूर्वी करण्यात आलं होतं. तर यंदा लवकरच सुरू झालेल्या पावसामुळे मीरा रोड ठाणे मार्गिकेच्या दुरुस्तीचं काम करण्यात आलेले नसून या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेवरून शिवसेना नेते राजन विचारे यांनी संताप व्यक्त करत भ्रष्टाचार करण्यात, पक्ष फोडण्यातच हे सरकार मशगूल असल्याची टीका केली आहे. घोडबंदर मार्गावरील गायमुख घाट परिसरातील रस्ता डांबरी असून त्यावर दरवर्षी पावसाळ्यामध्ये खड्डे पडतात. या मार्गावरून मोठ्या प्रमाणामध्ये अवजड वाहनांची वाहतूक सुरू असते. खड्ड्यांमुळे वाहनांचा वेग मंदावून कोंडी होते. मुंबई, पालघर तसेच गुजरात भागातील वाहतुकीसाठी हा रस्ता सर्वात महत्त्वाचा मानला जातो. हा रस्ता काँक्रीटचा करण्याचा विचार सार्वजनिक बांधकाम विभागाचा होता. मात्र वनविभागाकडून त्यास परवानगी मिळत नसल्याची बाब उघडकीस आली होती. परवानगी मिळत नसल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दरवर्षी डांबरी रस्त्यांची दुरुस्ती करण्यात येते. यामुळे खड्डे आणि कोंडी ही समस्या येथे दरवर्षी दिसून येते. मात्र यंदा लवकर सुरू झालेल्या पावसामुळे मीरा रोड ठाणे मार्गिकेच्या दुरुस्तीचं काम करण्यात आलेलं नसून या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेवरून शिवसेना नेते राजन विचारे यांनी संताप व्यक्त केलेला आहे.
आज संपूर्ण आता मीरा भाईंदरवरनं मी आलो आणि या मीरा भाईंदरवरनं ठाण्याला जर जायचं असेल तर मला वाटतं परिस्थिती आज बघा कशा पद्धतीने आलेली आहे. आज इथे दरवेळेला ट्रक पलटी होतात, 15 दिवससुद्धा रस्ता हा टिकला जात नाही. म्हणजे कशा पद्धतीने या ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही बघितलं रस्त्याची अवस्था बघा कधी आहे. आज कित्येक ठिकाणी हा रस्ता खचला गेलेला आहे आणि हा 8 दिवसापूर्वी या ठिकाणी सिमेंट भरला होता, तर 8 दिवसामध्ये त्याचं हे त्या ठिकाणी खडी बाहेर निघून आज हे झालं आहे. कित्येक वेळा वाहन पलटी होऊन किती लोकांचं मृत्युमुखी या ठिकाणी पडलेलं आहे आणि वारंवार या ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम केलं जातं. आणि आज ही परिस्थिती एवढी भयानक आहे, कुठल्याही इथल्या आमदार असेल किंवा खासदार असेल या लोकांना वेळ नाही आहे, फक्त इथे मशगूल आहेत, हे कार्यकर्ते फोडा ते कार्यकर्ते फोडा. आज तुम्ही बघितलं असेल या संपूर्ण ठाणे शहरामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे आणि आज त्या तिथे महापालिका MSRDCवरती ढकलते, त्यानंतर MSRDC ह्याच्याकडे ढकलते महापालिकेवरती, अशी सर्व टोलवाटोलवी चालू आहे. आणि आज सर्वसामान्य माणूस आज कशा पद्धतीने या ठिकाणी हा जीव धोक्यात घालून या ठिकाणी रस्त्यावरनं बिचारे गाडी नेत आहेत. मला वाटतं या गोष्टीचा सर्व नागरिकांनी याची दखल घेतली पाहिजे, यांना घरी बसवलं पाहिजे. चल कुठे गाडी बोलो.
उद्घाटन होतं ना.